वळूया एका महत्त्वाच्या बातमीकडे. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघाचा तिढा पुढच्या दोन दिवसात सुटण्याची शक्यता आहे. इच्छुक उमेदवार मंगलप्रभात लोढा आणि राहुल नार्वेकर या दोघांनाही मतदारसंघात काम सुरू ठेवण्याचे आदेश दिलेत. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघासाठी देवेंद्र फडणवीसांच्या सागर निवासस्थानी काल रात्री मॅरेथॉन बैठक झाली. आपण अधिकचे अपडेट जाणून घेऊयात. अल्पेश करकरे आपल्यासोबत आहे. अल्पेश, खरं तर काल रात्री उशिरापर्यंत ही सगळी मॅरेथॉन बैठक झालेली आहे आणि त्यानंतर काय नेमक्या सूचना देण्यात आलेल्या आहेत? राहुल नार्वेकर असतील, मंगलप्रभात लोढा असतील, यांच्यासह इतरही जे काही इच्छुक असतील त्यांना.
निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाल्यापासून महायुतीमध्ये काही जागांचा तिढा पाहायला मिळतोय. त्यामध्ये दक्षिण मुंबईची जागा देखील आहे. मात्र या जागेचा तिढा आता येत्या एक दोन दिवसात सुटणार आहे, कारण याच पार्श्वभूमीवर एक महत्त्वपूर्ण बैठक ही काल रात्री देवेंद्र फडणवीसांच्या सागर निवासस्थानी पार पडली. यामध्ये जे इच्छुक उमेदवार आहेत, जसं की मंगलप्रभात लोढा असतील, राहुल नार्वेकर आणि भाजपचे इतर नेते ज्यामध्ये आशिष शेलार, पियुष गोयल हे उपस्थित होते. त्यांच्यामध्ये दक्षिण मुंबईच्या लोकसभा मतदारसंघासंदर्भात महत्त्वपूर्ण चर्चा झालेली आहे. देवेंद्र फडणवीसांनी जे दोन्ही इच्छुक उमेदवार आहेत, नार्वेकर आणि लोढा, यांना आपण मतदारसंघात काम करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यांनी कंटिन्युअसली आपलं काम सुरू ठेवा असं सांगण्यात आलेलं आहे. या जागेसाठी शिवसेना ही आग्रही आहे, मात्र तुम्ही काम सुरू ठेवा असे आदेश देवेंद्र फडणवीसांनी दिलेले आहेत. त्यामुळे येत्या एक दोन दिवसांमध्ये हा जागेचा तिढा आहे तो सुटणार असल्याची माहिती मिळते. या दक्षिण मुंबईमध्ये शिवसेनेकडून अरविंद सावंत यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यांच्या प्रचाराला सुरुवात झाली आहे, मात्र महायुतीकडून प्रचार अद्याप हवा तसा सुरू नाही आहे.
नक्कीच
त्यामुळे कुठेतरी महायुतीला याची भीती आहे आणि त्यामुळेच आता येत्या एक दोन दिवसांमध्ये या दक्षिण मुंबईचा उमेदवार जाहीर होईल आणि जी जागेचा तिढा आहे तो क्लिअर होणार आहे. दीपक.
अल्पेश, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. अधिकचे अपडेट जाणून घेत राहू.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.